आता तुमचं जादा पाणी खाणारं ऊसावर सांगतो.
हो.
ती सगळ्यालाच होत आहे.
हो.
ऊसाला तुम्ही जी सध्या पाणी शेतकरी देते ना, त्याच्या सुरुवातीला आता आपल्या घरात बाळ जन्मलं.
हो.
बाळ जन्मल्यावर दोन तीन चपात्या आणि भात खाते का 2-3 दिवसाचं बाळ?
नाही, नाही.
बरोबर आहे की काय खाते? आईचं दूध. आणि जसं मोठं होईल थोडं दूध, थोडं भात, चपाती खात खात खाते ना.
हो.
मग ऊस लागवड केल्यावर बी आपल्या घरच्या बाळासारखं असतंय. मग तुम्ही त्याला किती गरज आहे? तर माझ्या हिशोबाने 10% लागतंय 1 ते 2 महिने.
हो.
सध्या जी तुम्ही पाणी वापरता ना, त्याच्या 10% पाणी लागतंय. ही खरं आहे का खोटं आहे?
हो, बरोबर.
बरोबर आहे. मग तुमचं 2 महिने 90% पाणी वाचतंय. 2 महिने ते 5 महिने 20% पाण्यावर येतंय. आणि आपला मुलगा कधी खातंय? त्याच्या शरीराची वाढ भरमसाठ व्हायला लागल्यावर त्याने त्या दुसऱ्या माणसापेक्षा दुप्पट जेवतंय. मग तुम्ही 5वा ते 10वा महिना गरजेपुरतं पाणी द्या, बरोबर आहे. आणि 11वा आणि 12वा महिना म्हाताऱ्या अवस्थेत असतंय. आपलं म्हातारं घरात किती खातंय, तसं तुम्ही जी पाणी देता त्याच्यात 30% पाणी द्या. त्यावेळेस काय होतंय, तुमची शुगर जास्त भरून टनेज बी वाढतंय आणि पाणी बी वाचतंय. ही एक टप्पा झाला. दुसरा पाणी वाचविण्याचा टप्पा, तुम्ही ऊस लागवड केला तर समजा एक 6 एकर ऊस लावलं एका शेतकऱ्यानं, तर त्याचे टप्पे पाडा. कसं, कारखाना चालू गेले केले केले 2 एकर गेला पाहिजे, मधल्या काळात 2 एकर आणि शेवटी 2 एकर. त्याने काय होतंय माहित आहे का? तुमचे कारखाना चालू झाल्यावर तुटलेला ऊस 2 एकर जे आहे त्याने 10 ते 15% पाणी गरज लागते त्याला. उरलेलं पाणी त्या 4 एकरला गरजेपुरतं द्या. मधल्या पिरियडमध्ये ती 2 एकर तुटला की त्यानं बाळ होत आहे. थोडं शेतातलं पाणी हे पहिल्याला थोडं वाढवा आणि शेवटच्या 2 एकरला देत बसा. आणि शेवटचं 2 एकर मार्च एप्रिलला ऊस तुटला की त्यानं बाळ होत आहे. तिकडलं पाणी आणून इकडे द्या. तुमच्या 6 एकरच्या पाण्याच्या ऐवजी 3 एकरचं पाणी तुमच्या जवळ असलं तर तुम्ही 6 एकरला फिरवू शकता. बरोबर आहे का? आणि ज्या वेळेस तुम्ही वयानुसार पाणी द्याल पिकाला कुठल्या बी बरं, त्यावेळेस तुम्हाला खताच्या मात्रा लागणार नाही आणि खताच्या मात्रा नाही लागल्या की तुम्हाला रोग बी येणार नाही. आता वयानुसार जर पाणी दिलं आता काय सांगतो, तुमची गाडी आहे ही. ही गाडी आता तुमची 60-70 न गेली तर अवरेज देते आहे, टायर गरम होत नाही, इंजिनला काय होत नाही, बरोबर आहे. हिचा सारखं 150चा वेग ठेवलो तुम्ही तर अवरेज बी कमी देत आहे आणि ह्यानं टायर बी गरम होते, इंजिन गरम होते. हे जर ज्यादा गरजेपेक्षा पाणी जास्त दिलं की तुम्हाला खताची गरज लागते. खत दिलो त्या टायमाला, त्या लहान वयात पाणी आणि खत ज्यादा झालं की त्यानं आजारी पडतंय, म्हणून औषध लागतंय. उगाच साधं साधं गणित आहे.
पाणी पण ते ज्यादा दिन लागत ना, आमच्याकडे ठिबक नसल्यामुळे.
नाही नाही.
आज सोडलं तरी मुर भिजत जात, जास्त भिजत राहत.
तुम्ही काय करा सांगतो तुम्हाला.
15,000.
30,000 खर्च येते.
हा.
बरोबर आहे. मग तुम्ही 30 तिरक म्हणजे 30,000 म्हटल्यावर 6 एकर ऊस लावायला किती खर्च करता? 1,80,000. मग तुम्ही खर्च तेवढा 1,80,000च करा आणि 3 एकरच ऊस लावा ना. बरोबर आहे. खर्च तर वाढ नाही, बरोबर आहे. त्या 3 एकरचं जी बेण्याचा खर्च, वार्षिक खर्च 90,000 करायचा आहे, ते ड्रीप करा आणि तुमचं 3 एकरमध्ये 6 एकरपेक्षा जास्त उत्पन्न निघायची व्यवस्था होते ना. तुम्हाला शेवटी पैसा पाहिजे ना, बरोबर आहे का? पैसा महत्वाचा आहे का एकर किती सांगणं महत्वाचं आहे? पैसे महत्वाचे आहे ते. आता द्राक्षाचा खर्च तुम्हाला कमी कशाने सांगितलं सांगू का? द्राक्षाचं कसं आहे, 1 लाखाचं उत्पन्न घेण्यासाठी तुम्हाला जे ऊसाला किंवा इतर पिकाला जे खर्च येत आहे त्याच्यापेक्षा ह्याला फक्त 10 गुंठे जमीन लागते, 8 गुंठे. 8 गुंठे जमीन म्हणजे 2 लाख धरला 8 गुंठ्याला. 2 लाखाची जमीन, त्या 20,000 मांडवाचा खर्च, ड्रिपर मांडव आणि 20,000 वार्षिक खर्च, 2,40,000 लाख रुपये देत आहे. मग कुठलं पीक आहे तुम्ही दाखवा, 2,40,000ची जमिनीसहित गुंतवणुकीत तुम्हाला लाखाचं उत्पन्न येते ती.
या आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व आपले मत नोंदवा.